का 10 इंचाचं असतं, मागचा गळा जर 10 इंचाचा असता तर मी शोल्डर घेतलं असतं आणि पुढील दोनही गळ्यांचं मार्किंग केलं. असं का केलं का हा असा इथं येईल, बरोबर. तर त्या म्हणजे आपण इथं नवीन आर्महोल तयार करणार आहोत, म्हणजे आता हा आर्महोल आपण वापरणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते khushi fashion point. आज आपण 40 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आणि हा मोस्ट रिक्वेस्टेड असा व्हिडिओ आहे. खूप कधीच्या कमेंट येत होत्या की ताई आम्हाला 40 साईजच्या म्हणजे हेवी साईजच्या ब्लाऊजची कटिंग दाखवा. आणि 40 साईज म्हटलं की ही हेवी साईज आहे आणि त्यामध्ये मग ना बऱ्याच मैत्रिणींना भीती वाटते मोठ्या साईजचा ब्लाऊज कट करायला. त्याचबरोबर आडवा टक्स किती घ्यावा, उभा किती घ्यावा, जो पफ क्रिएशनचा आपला प्रिन्सेसचा कट असतो तर तो नेमक्या म्हणजे त्याची रुंदी किती घेतली गेली पाहिजे असा प्रश्न पडतो. तर मी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने इथे प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग सांगितलेली आहे. त्याचबरोबर आर्महोलच्या बाजूला सुद्धा आपण एक टक्स घेतलेला आहे, तो का घेतला, त्यामुळे पफ क्रिएशन खूप छान येत असतं. तर हे सर्व मी इथं सविस्तर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आर्महोलची जी मार्किंग आहे ना ती आपण 2 वेळेला केलेली आहे. तर ती का केली म्हणजे ही ना ब्लाऊज कटिंगची थोडी नवीन पद्धत आहे, नक्कीच जाणून घ्या. आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईज पासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. तर ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा.
इथे बघा, सर्वप्रथम आपण मापे बघूया. पूर्ण उंची 14.5, छाती 40, कंबर 36, बाही 10, दंडघेर 5.5, मागचा गळा 8.5 आणि पुढचा गळा 6.5 इंचाचा आहे. पूर्ण उंची आहे 14.5, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 15.5 इंचावर इथं मार्किंग करून अशी रेषा ड्रॉ करून घेतली आणि जो एक्स्ट्राचा पेपर आहे ना तो इथं कट करून घेऊया. छाती किती आहे 40, तर त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 10 इंच. इथं 10 इंचावर एक मार्किंग करून पुढे 1.5 इंचावर एक मार्किंग केलेलं आहे. पुढील मार्किंग हे शिलाई मार्जिनचं आहे आणि त्यानंतर इथं अशी एक सरळ रेषा आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा पेपर आहे ना तो कट करून घेऊया. इथे बघा, मी सिंगलच पेपर घेतलेला आहे. शोल्डरचं माप हे पूर्णपणे मागील गळ्यावर डिपेंड असतं. तर बघा इथं मागचा गळा किती आहे 8.5 इंच आणि म्हणून मी इथं शोल्डरचं माप घेणार आहे 5.75 इंच, कारण छातीसुद्धा इथं 40 आहे, म्हणजे साईज मोठी आहे आणि मागचा गळासुद्धा डीप नेक आहे. तर त्यानुसार इथं हे 5.75 इंचावर मी शोल्डरचं माप घेतलेलं आहे. बघा इथं तुम्हाला लिहून दाखवते. मागचा गळा जर हा 6.5 8 इंचाचा आहे तर त्यावेळेला 5.75 शोल्डर घेतलं, पण समजा मागचा गळा हा 10 इंचाचा असता तर मी त्यावेळेला शोल्डरचं माप हे 5.5 घेतलं असतं 40 साईजसाठी. आणि त्यानंतर खाली पण तेवढं माप यावं म्हणून एक मार्किंग करून घेतलं आणि इथं एक सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला. त्यासोबतच आपण इथं आर्महोलचं माप घेऊया. ते घेतलेलं आहे 6.25 इंच आणि इथं असा हा चौरस तयार करून घेतला. हे बघा पुन्हा एकदा सांगते, इथं शोल्डरचं माप घेतलं आहे 5.75 आणि मुंडा म्हणजेच आर्महोल घेतलेला आहे 6.25 इंचावर. त्यानंतर आर्महोलचा शेप देणार आहे मी इथं 1.25 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं आपल्याला मागील मुंड्याचा असा हा शेप देऊन द्यायचा आहे. बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी इथं अर्धा इंचावर तिरकस रेषा ड्रॉ करत असते, पण त्यामुळे ना खूप मैत्रिणी कन्फ्यूज होतात, म्हणून मी इथं डायरेक्ट इथं आर्महोलचा शेप दिलेला आहे. आता बघा गळा रुंदी ही 2.75 इंचावर मार्किंग करत आहे. तुम्ही आवडीनुसार 3 इंचावर केली तरीसुद्धा चालेल. आणि पुढचा गळा हा 6.5 इंचाचा आहे म्हणून इथं 7 इंचावर मी मार्किंग करून घेतलं आणि इथं असा हा चौरस तयार करून घेतला. आणि बघा आपल्याला हा इथं गोल गळ्याचा शेप देऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा पुढील गळ्याचा शेप देऊन झाला. आणि बघा कंबर किती आहे 36, तर कमरेचा आपण मार्किंग करून घेऊया. त्याचा चौथा भाग केला तर 9 इंच, 1 इंचाचा टक्स आणि पुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन आली आहे. मागील टक्सचं मार्किंग हे 4.5 इंचावर करत आहे. इथं 4.5 इंचावर एक मार्किंग करून दोनही बाजूंना अर्धा अर्धा इंच एवढं हा टक्स घेऊन घेतला. कमरेकडच्या बाजूला 0.75 इंच घेतलेला आहे, अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त. आणि बघा मागचा गळा हा 8.5 इंचाचा आहे म्हणून मी इथं 9 इंचावर मार्किंग करते. आता तुम्ही म्हणणार हा पाठीमागचा भाग आहे आणि इथं दोनही गळे ड्रॉ केले, तर मी का केले ते तुम्हाला पुढे सांगते. हा आहे फ्रंट नेक आणि हा आहे पाठीमागचा भाग, म्हणजे दोनही मी इथं मार्किंग करून दाखवले. पूर्ण उंची 14.5 होती, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं, 15.5 इंचावर मार्किंग केलं, शोल्डर घेतलं 5.75, मुंडा घेतला 6.25 आणि हा 10च्या घडीचा ब्लाऊज आहे. आणि मागील आणि पुढील गळा मी दोनही इथं ड्रॉ करून घेतले. कमरेचा चौथा भाग पुढे 1 इंच डाटसाठी आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन, म्हणजे हे तुमचं लक्षात यावं म्हणून मी पुन्हा एकदा सांगितलं. आणि आर्महोलचा शेप दिला आहे 1.25 इंचावर. अशा पद्धतीने हे पूर्ण आपलं मागील भागाचं ड्राफ्टिंग झालेलं आहे, ते कट करून घेऊया. हे आर्महोलच्या बाजूने मी कटिंग केलं आणि हा कमरेच्या साईडचाही भाग आपण इथं कट करून घेतला. आणि बघा मी इथं गळा कट करणार नाहीये, तर मी इथं गळा रुंदीचं नॉच दिलेला आहे.
त्याचबरोबर हा पुढील गळा आहे ना त्याचंसुद्धा इथं नॉच देऊन देत आहे आणि हा जो पाठीमागचा गळा आहे याचासुद्धा मी इथं नॉच देऊन देत आहे. हे कटिंग मात्र करणार नाही, तर ते का करणार नाही ते तुम्हाला पुढे समजेलच. मागील गळा हा डीप आहे त्यामुळे इथं शोल्डर उतार दिलेला आहे. शोल्डर उतार द्यायला विसरायचं नाही जर आपला डीप नेक असेल त्यावेळेला. हा 10च्या घडीचा ब्लाऊज आहे. तर बघा पाठीमागच्या भागावरूनच आपण पुढील भागाची कटिंग करणार आहोत. तर इथं मी काय केलं, दुसरा पेपर घेतला आणि खालच्या बाजूला आहे ना 1 इंच एवढं एक्स्ट्रा म्हणजे मार्किंग करून घेतलं आणि इथं सरळ रेषा अशी ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आपला जो हा पुढील भागाचा पॅटर्न आहे ना अगदी आहे तसाच्या तसा इथं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने. आणि इथं बघा हे गळ्याच्या रुंदीचं मार्किंग करून घेतलं, त्याचबरोबर पुढच्या गळ्याचं सुद्धा इथं मार्किंग करून घेतलं आणि इथं आपली जी घडी होती ना घडीच्या तिथं नॉच दिला होता ते 3 मार्किंग मी इथं करून घेतले. आता बघा पुढील गळ्याचं आपण मार्किंग केलेलं होतं त्यामुळे आपल्याला परत गळा मोजत बसावा लागला नाही. आता मी इथं चौरस तयार करून घेतला आणि आता पुढे हा गोल गळ्याचा शेप देऊन देते, म्हणजे आपला हा पुढील गळ्याचं मार्किंग होऊन जाईल. आणि बघा पुढील भागाला आपण अर्धा इंच आतून आर्महोलला शेप देत असतो, म्हणून इथं अर्धा इंच आतून मी असं हे मार्किंग केलं. आणि बघा इथं आपण फ्रेंच कर्वच्या मदतीनेही शेप देऊ शकतो किंवा असं हाताच्या साहाय्याने सुद्धा असा गोल शेप दिला तरीसुद्धा चालेल. म्हणजे ही आतील मार्किंग आता लक्षात घ्यायची आहे, पुढील भाग आपण कट करत आहोत ना म्हणून. आता आडवा टक्स किती घेणार आहोत आपण 4 इंचावर, कारण आपण ते छातीच्या भागाचा 10वा भाग करत असतो म्हणून छातीच्या मापाचा. आणि वरचा उभा टक्स घेतलेला आहे 11 इंचावर, त्याचाही फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे, छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच. त्यानंतर बघा हे 4 इंच अंतर आलं आहे, तर खालच्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे 3.5, अर्धा इंचांनी कमी घेऊन अशी ही एक तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची, ती खालीपर्यंत घ्यायची आहे.
साईज मोठी आहे त्यामुळे इथं टक्स 3 इंचाचा घेतला आहे. तुम्ही 2.5 इंचाचा घेतला तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर टक्सची रुंदी घेणार आहे इथं आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने 1.5 इंच इतपत असं सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि आता प्रिन्सेसचा शेप देऊन देऊया.
3 इंचाची.
असं बघा इथं हा प्रिन्सेसचा शेप मी देऊन दिला. त्यानंतर आर्महोलच्या बाजूने आपण एक टक्स घेत असतो, तर ते मार्किंग केलं मी 5 इंचावर आणि इथं स्केलच्या साहाय्याने इथं तिरकस रेषा ड्रॉ करून घेतली. आता इथं पण आपण 1 इंचाचा टक्स घेणार आहोत म्हणून 1 इंचावर इथं मार्किंग केलं आणि त्याच्याच बाजूने अजून एक तिरकस रेषा अशी ड्रॉ करून घ्यायची आणि ही रेषा थोडीशी बाहेर गेली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर बघा आता हा जो प्रिन्सेसचा शेप आहे ना तो देऊन द्यायचा.
आहे. असा उभार शेप येत असतो. अशा पद्धतीने हा प्रिन्सेसचा शेप मी इथं देऊन दिलेला आहे. कुठेही कोना तयार व्हायला नको, गोलाकार पद्धतीने हा आपल्याला शेप द्यायचा असतो. आता बघा, ह्या दोनही रेषा जिथं जॉईंट झाल्या ना तिथे मी टेप ठेवला आणि ते मोजलं तर ते 4 इंच आलेलं आहे. तर दुसरी रेषेवर मी ते 4 इंचावर मार्किंग करून घेतलं. आता तुम्ही म्हणणार हे तर पुढे गेलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि बघा, हा टक्स आहे ना आपण 1 इंचाचा घेतला तर तो असा शिवला जाईल, बरोबर. त्यामुळे काय होणार आहे, आर्महोल आपला वरच्या बाजूला सरकेल, त्यामुळे आपला आर्महोल कमी होऊन जातो. म्हणून आपण दुसरा आर्महोल इथं ड्रॉ करणार आहोत. म्हणजे इथं अर्धा इंचावर एक आडवी रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि त्यानंतर आपण नवीन आर्महोल इथं फ्रेंच कर्वच्या मदतीने असा गोलाकार शेप देऊन द्यायचा. म्हणजे आता लक्षात आलं असेल तुमचं की मी हा आर्महोल का नवीन ड्रॉ केला आणि आधीचा आर्महोल आपल्याला विचारात घ्यायचा नाही. हे बघा, मी तुम्हाला इथं करून दाखवते. म्हणजे हे थोडंसं कडक पेपर आहे त्यामुळे एवढं व्यवस्थित समजून येत नाही, पण जेव्हा ब्लाऊज कटिंग करू ना तर त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते किंवा कटिंग आणि शिलाईच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच. ह्या बाजूला मी इथं 1 इंच एवढं अंतर वाढवून घेतलेलं आहे. आणि बघा आता आपलं कंबर किती आहे, 36, बरोबर. त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 9 इंच. 3 इंचाचा आपण टक्स घेतला आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. आता आपल्याला हा वाढीव पॉईंट मिळाला. आता हे दोनही वाढीव पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. हा टक्स ज्या वेळेला घेतो त्यावेळेला आपला ब्लाऊज वरती सरकतो, त्यामुळे आपला आय आणि हुकच्या पट्टीचं माप वाढून जाईल. तर ते आता आपण इथं कमी करून घेऊया. आणि बघा ह्या बाजूचं सुद्धा आपलं माप प्रमाणात यावं म्हणून हा पाठीमागचा भाग आहे जसाच्या तसा ठेवायचा, ते मार्किंग करायचं.
आणि प्रिन्सेसच्या शेपपासून तर ह्या मार्किंगपर्यंत इथं अशी एक रेषा आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. आता बघा, हे पूर्णपणे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे पुढील भागाचं. हा पाठीमागचा भाग, पाठीमागच्या भागावरूनच आपण पुढील भाग कट केला. आपण सर्वप्रथम काय केलं, खालच्या बाजूला 1 इंच एवढं एक्स्ट्रा पेपर घेतला. त्यानंतर गळ्याची रुंदी आणि छातीचं माप याचे नॉचेस देऊन दिले आणि हा पाठीमागचा भाग बाजूला ठेवला. त्यानंतर गळ्याचं मार्किंग केलं, आर्महोलचा अर्धा इंच आतून आपण शेप दिलेला आहे, बरोबर. त्यानंतर आपण काय केलं, उभा टक्स घेतला, आडवा टक्सचं मार्किंग केलं आणि खालच्या बाजूने तिरकस रेषा ही ड्रॉ केली, बरोबर. त्यानंतर हा जो पफ क्रिएशनचा टक्स आहे तो किती घेतला, 3 इंचाचा घेतला आणि त्यानंतर आपण छातीचा चौथा भाग 3 इंचाचा टक्स आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन, हे दोनही इथं शिवल्यानंतर आपला आर्महोल हा वरच्या बाजूला सरकणार, म्हणून आपण दुसरा आर्महोल इथं ड्रॉ केलेला आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आणि ही पद्धत तुम्हाला याआधी माहीत होती का हे पण मला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन पद्धती किंवा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आता बघा मग आणि हे दोनही आपलं शिलाईमध्ये जातील म्हणून मी पुढच्या बाजूला तिथे 1 इंच एवढं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पूर्णपणे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता बघा ही जी तिरकस रेषा आहे ना ती मोजून घ्यायची आणि ह्या बाजूला बघायचं की कुठे 6.25 येत आहे तर तेवढंच अंतरावर इथं एक मार्किंग करायचं आणि इथं एक तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची. काय असतं ना, हा जो गोलाकार शेप असतो ना त्यावेळेला ते अंतर थोडं कमी जास्त होतं, तर आपण मोजून घ्यायचं आणि त्याप्रमाणे अशी रेषा ड्रॉ करून घ्यायची. हे पूर्णपणे आपलं 40 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. इथे सुद्धा मी गळा कट केलेला नाही, तो का केला नाही ते तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये समजेलच. या पद्धतीने आपलं हे अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने इथं कटिंग झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई हे दोनही बघणार आहोत. प्रिन्सेसचे हे दोन पार्ट आहेत, आपण त्यांना क्रमांक देऊन देऊया. हा पहिला पार्ट आणि हा दुसरा पार्ट.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा किंवा यामध्ये काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. ह्याच ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा आणि ह्याच ब्लाऊजच्या शिलाईचा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.